जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे Nilesh Sambare आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी शहापूरमध्ये एक सुसज्ज असं हॉस्पिटल उभ उभारण्यात आलेले, सुरू करण्यात आलेले. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारच्या सुविधा या शहापूरकरांच्या सेवेमध्ये देते. नमस्कार.
आजपासून आपला कुठलाही रुग्ण उद्या ठाणा मुंबईला जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था इथं केलेली आहे. एन I C U आहे, डायलिसिसची व्यवस्था आहे, हार्टचं ऑपरेशनही होत आहे, म्हणजे डिलेवरीचं स सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया इथे केल्या जाते आणि त्याही निशुल्क केल्या जाते. शहापूरकरांचं किंवा या भिवंडी ग्रामीणचं ठाणे जिल्ह्यात या ग्रामीण भागाचं जनतेचं विशेषतः खूप प्रेम आहे माझ्यावरती, खूप आशीर्वाद आहेत आणि त्या आशीर्वाद असल्याने त्यांच्या मा माझ्या रूपी त्यांना काहीतरी परतफेड केली पाहिजे. त्या दृष्टीने सर्वांच्या आरोग्याची काळजी, ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी बोंबलून सांगत होतो की इथल्या प्रत्येक बांधवांच्या, प्रत्येक भगिनीच्या, प्रत्येक वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी जिजाऊ घेईल आणि तिचा शुभारंभ आज झालेला आहे. या अगोदर पंचवीस जिजाऊ आरोग्य क्लिनिक सुरू केले होते, आज भव्य दिव्य रुग्णालयाचे सुरू झाले.
या ठिकाणी आपण पाहतो की एखादे आमदारकी किंवा खासदारकी निवडून आल्यावरती देखील कामं करताना लोक दिसत नाही आणि आपण या आमदारकीला पराभूत झाला, खासदारकी देखील आपल्याला या ठिकाणी मिळाली, तरी सुद्धा तत्परतेने आपण जनतेच्या सेवेत पुन्हा रुजू झालो.
खासदारकीला म्हणजे माझा विजय झालेला आहे असं मी म्हणतोय, कारण ग्रामीण भागातून, सर्वच ग्रामीण भागातून भरभरून मतदान मला मायबाप जनतेने केलेले, मतदारांनी केलेले आणि विधानसभेला मी माझ्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांमुळे पराभूत झालेले किंवा मित्रपक्ष ज्यांनी पाठिंबा देणार होते, जे मानायला आमच्या उमेदवाराला रंजनाताईला सांगायचे मी चौदा वर्ष भाऊबीज करतोय, चौदा वर्ष राखी बांधतोय, अशा काही हरामखोर कार्यकर्त्यांमुळे पराभव झालेले आहे. आणि जिजाऊचे जे बोर्डावरचे कार्यकर्ते त्यांच्यामुळे भिवंडी ग्रामीण म्हणा किंवा शहापूर म्हणा पराभव झालेले, नाही तर जनता तर आमच्या बरोबर होतीच. आज इथेही चौवेचाळीस हजार मताधिक्य पन्नास टक्के आपले विकले गेले असताना सुद्धा होत आहे, तर याचा अर्थ मतदार बरोबरच आहेत. त्यामुळे अजिबात विजय झाला नाही असं मी स्वतः मानत नाही. आणि भिवंडी ग्रामीणला पण इतकी भयानक परिस्थिती असताना सुद्धा तिथेही जवळजवळ तीस हजार मताधिक्य मिळालं आहे, मी प्रचाराला न जाताही, त्याच्यामुळे तिथेही पराभव झाला असं मी मानत नाही. पराभव हा आमच्या कार्यकर्त्यांनी हवेत जाऊन केलेला आहे किंवा त्यांना कळलीच नाही जिजाऊ काय, तर जिजाऊ लहान पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत आरोग्याची तर काळजी घेते, परंतु आज ग्रामीण भागामध्ये डॉक्टर कमी पडतात म्हणून आपली मुलं डॉक्टर होण्यासाठी इयत्ता नववीपासून नीटचे क्लासेस घेते. आपली मुलं श्रीमंत होण्यासाठी जे जे डबल ईचे क्लासेस घेऊन I I टीला आपला विद्यार्थी गेला पाहिजे अशा प्रकारचं जिजाऊ शिक्षण देते. इतकंच नाही, न्यायव्यवस्था म्हणा, सी ए म्हणा, स्पर्धा परीक्षा म्हणा, याच्यामधून आपला विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, नावारूपाला गेला पाहिजे. अगदी जाहीरपणे सांगतोय का उद्या मुरबाडची रेल्वे प्रत्येक निवडणुकीला येते, शहापूर परत मेट्रो येते किंवा वाडा विक्रमगड परत येते. या सगळ्या गोष्टी आणण्यासाठी पंतप्रधान कार्यालय चालवला जाणारे अधिकारी या मातीतून गेले पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. परंतु आमचं दुर्भाग्य आहे का आमच्या जवळच्या माणसांना जिजाऊ कळली नाही. प्रत्येक जण हवेत जातोय आणि हवेत गेल्यामुळं हा पराभव झालेला आहे. आणि मी काय माझ्या स्वतःसाठी निवडणुका लोकसभा लढलो नव्हतो किंवा विधानसभा लढलो नव्हतो, त्यामुळं मी पराभव मान्य करत नाही. माझ्याबरोबर आजही अशा मायबाप बाबांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे कुठेही जिजाऊला काही कमी पडणार नाही हा विश्वास माझा आहे. आणि तो पुन्हा एकदा सांगतोय का लोकसभेलाही माझा विजय झालेला आहे आणि विधानसभेलाही आमच्या उमेदवाराचा विजय झालेला असं मी म्हणतो.